मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे कांदा पीक आहे हे 60 दिवस, 70 दिवस किंवा मित्रांनो काही काही शेतकऱ्यांचे 80 दिवस आणि 90 दिवस म्हणजे 3 महिन्याचे झालेले आहेत. मात्र अजूनही कांद्याचे ज्याप्रमाणे ग्रोथ व्हायला पाहिजे, ज्याप्रमाणे कांद्याचा आकार व्हायला पाहिजे किंवा ज्या ज्या प्रमाणात आपल्या कांद्याच्या ज्या मानी असतात, ज्याप्रमाणे त्या मानी मित्रांनो ह्या जाड व्हायला पाहिजेत, अजूनही त्या जाड ह्या झालेल्या नाही आहेत. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे असे प्रश्न आहेत की कांद्याच्या माने जाड करण्यासाठी काय करावं, कांद्याची साईज होण्यासाठी काय करावं. तर मित्रांनो, आपल्या कांद्याच्या साईज ह्या का होत नाहीत ते आपल्याला पहिले जाणून घ्यावं लागेल. कारण मित्रांनो, कोणतीही गोष्ट जर होत नसेल तर ते का होत नाही यामागचं कारण जाणून घेणं हे महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या कांद्याची पेरणी करतो किंवा मित्रांनो आपण जेव्हा पुनर्लागवड करतो, मित्रांनो पुनर्लागवड केलेल्या कांद्याच्या बऱ्यापैकी माना ह्या जाड होतात. मात्र बऱ्याच ठिकाणी जे शेतकरी आहेत हे डायरेक्ट कांद्याची पेरणी करतात, पुनर्लागवड करत नाहीत. अशा वेळेस मित्रांनो काय होत असते की आपली पेरणी थोडीशी दाट झालेली असते. दाट झालेली असल्या कारणानं आपलं जे खत नियोजन असायला पाहिजे, आपलं जे अन्नद्रव्य नियोजन असायला पाहिजे ते होत नाही आणि त्या ठिकाणी आपल्या कांद्याला जे अन्नद्रव्याची कमतरता ही आपल्याला भासू शकते. त्याचप्रमाणे मित्रांनो बरेचसे शेतकरी कांद्याची पुनर्लागवड करतात, मात्र पुनर्लागवड करताना अतिशय दाट प्रमाणात कांद्याची पुनर्लागवड ही करीत असतात. त्यामुळेच मित्रांनो कुठंतरी कांद्यावर अनेक बुरशीजन्य रोग येतात, त्यामध्ये मित्रांनो थ्रिप्स येतात आणि कांद्याची मान ही जाड होत नाही. मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे कांद्याची मान आहे ही मित्रांनो सर्वसामान्य आहे. कारण मित्रांनो जो कांदा आहे हा कांदा पेरणी केलेला कांदा आहे आणि या कांद्याची जी पेरणी आहे ही थोडीशी दाट ही झालेली आहे. मित्रांनो त्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे खत नियोजन हे करणं आवश्यक असतं. ज्या वेळेत जे खत द्यायला पाहिजे ते खत देणं हे आवश्यक असतं. मात्र आता ते दिवसही आपले गेलेले आहेत, कारण बऱ्याचशा शेतकऱ्यांचा कांदा हा आता 60 दिवसाच्या वर झालेला आहे आणि 60 दिवसानंतर कोणतंच खत देणं हे मित्रांनो टाळावं. आता साऱ्या गोष्टी झाल्या आहेत, पण आता इथूनही आपल्याला आपल्या कांदा पिकाची कांद्याची मान ही जाड करायची आहे, कांद्याची साईज ही मोठी करायची आहे. तर आपण नेमकं काय करावं मित्रांनो, आता आपण काही केलं तरी आपल्याला 100% रिझल्ट येणार नाहीत, 100% कांद्याची मान ही जाड होणार नाही, 100% कांद्याची साईज ही होणार नाही. मित्रांनो आपण जे बोलतो ते प्रॅक्टिकल बोलतो, काही सांगायचं आणि काही बोलायचं असं आपण करत नाही. मित्रांनो आता जर आपल्याला आपल्या कांद्याची मान ही जाड करायची असेल तर आपल्याला एक खताचा याच्यावर स्प्रे हा घ्यावा लागेल. ज्या शेतकऱ्यांमध्ये जे शेतकरी पाण्याद्वारे खत हे सोडू शकतात त्यांनी पाण्यावाटे खत सोडावं, पण जे सोडू शकत नाही त्यांनी फवारणीद्वारे सोडावं. ते खत म्हणजे मित्रांनो 12-61-0. मित्रांनो या खताच्या वापराने आपल्या कांद्याची मान ही जाड होण्यास मदत होऊ शकते.
त्यासोबतच आपल्या कांद्याची जर उंची जर ही मित्रांनो मोठी होत असेल, आपल्या जर कांद्याच्या पाला ह्या जर मित्रांनो वाढत असतील तर त्यासोबत आपल्याला 12-61-0 सोबत चमत्कार किंवा BSF कंपनीची लिहोसिन हे आपण त्यासोबत मित्रांनो घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या कांद्याच्या जे माना आहेत ह्या मोठ्या होतील आणि आपल्या कांद्याची ऊर्जा जी कांद्याची पाल मोठी होण्यात व्यर्थ जात आहे ती ऊर्जा व्यर्थ न जाता त्याचा वापर आपल्या कांद्याचा जो कंदाचा आकार मोठा होण्यास त्या ऊर्जेचा वापर हा होणार आहे आणि परिणामी आपल्या कांद्याची साईज ही मोठ्या होण्यास मदत ही होणार आहे. त्यानंतर मित्रांनो जशी ही 12-61-0ची फवारणी केली त्यानंतर आपल्याला 8 दिवसाने 0-52-34 किंवा मित्रांनो 0-0-50 या खताची पण आपल्याला फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून पोटॅशचा प्रमाण 0-52-34 आणि 0-0-50 मध्ये जास्त आहे आणि पोटॅशने आपल्या कांद्याचं जे कंद आहे हे मोठ्या होण्यास मदत
ही होते. मित्रांनो, ज्याप्रमाणे मी सुरुवातीला सांगितलं, जर आपल्या कांदा पिकाच्या खताचं नियोजन जर चांगलं असेल तर आपल्या कांद्याच्या माना जाड करण्यासाठी आणि कंदाचा आकार वाढण्यासाठी आपल्याला इतरत्र खतं हे फवारणीतून घेण्याची गरज नाही. मात्र जर आपलं खत नियोजन जर चांगल्या प्रकारे झालं नसेल तर आपण या फवारण्या घेऊ शकता. पण मात्र मित्रांनो, या खतांच्या आणि PGR म्हणजे चमत्कार आणि लिओसिनच्या फवारणीने 100% रिझल्ट येईल असं मित्रांनो नाही आहे. मात्र तुमच्या कांद्याच्या मान जर मित्रांनो जाड नसतील आणि तुम्हाला कंदाचा आकार वाढवायचा असेल तर तुम्ही या फवारण्या घेऊ शकता. थोड्या प्रमाणात रिझल्ट तुम्हाला या फवारणीने येऊन जाईल. मित्रांनो, बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा.